चला सर्वांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. आज आपला बऱ्याच दिवसांनी परत विहंगम ज्ञान बोधगंगा कार्यक्रम सुरू होत आहे. याच्या अंतर्गत आपण विविध पुस्तकं घेतो आणि पुस्तकांचं विश्लेषण करतो, वाचन करतो. तर आज प्रथमच आपल्या ज्या पालघरच्या साधिका आहेत श्रद्धा कदम, या पहिल्यांदाच आज पुस्तक वाचन कार्यक्रम करत आहेत. तर आपण त्यांचं सहर्ष स्वागत करूयात आणि त्यांना कार्यक्रमास सुरुवात करण्यास सांगूयात. तर हे जे पुस्तक आहे chetanashakti, हे अतिशय महत्वाचं आहे, कारण चेतनेचाच प्रवास आपला सुरू आहे आणि मानवाचा जो महामानव होतोय तो चेतनेची उत्क्रांती होतीये, आपल्या चेतनेची उत्क्रांती होती. आणि आपण जर या उत्क्रांतीला अवेअर नसलो, जागरूक नसलो, आपण यावर जर फोकस ठेवला नाही तर आपल्याला हजारो वर्ष खितपत पडावं लागणार आहे पुन्हा या स्तराला, या स्टेजला येण्यासाठी. तर आपल्याला जो काही जीवनाचा मेन हेतू आहे, जीवनाचा मेन हेतू आहे आपली आध्यात्मिक उन्नती, आपले वेगळे वेगळे अनुभव घ्यायचे, अनुभव घेत घेत आध्यात्मिक उन्नती करायची आणि लिबरेट व्हायचं, आपल्या ओरिजिनला आपण विलीन व्हायचं, हे आपल्या जीवनाचा उद्देश आहे. आणि सध्या जी पृथ्वीवर उत्क्रांती, पृथ्वीचं चेंज ओव्हर चाललंय, इव्होल्युशन चाललंय, तर पृथ्वीचा सुद्धा हाच अजेंडा आहे की पृथ्वी चेतना वाढवत आहे, तिचा consciousness पृथ्वी वाढवत आहे, ती पाचव्या डायमेन्शनच्या consciousness ला चालली आहे. प्लेन्स ऑफ consciousness, डायमेन्शन्स, चेतनेचे स्तर सर्व सेमच असतं. तर रिलेटेड आहेत या सगळ्या गोष्टी, फक्त टर्म्सच्या अंतर्गत वेगळे वेगळे अर्थ होतात. तर पृथ्वी जो चेतनेचा प्रवास करत आहे, आपण जर आपली चेतना पृथ्वीसोबत वाढवली नाही तर आपण वेगळ्या आयामात, वेगळ्या पृथ्वीमध्ये, खालच्या स्तराच्या पृथ्वीमध्ये शिफ्ट होणार आहोत. म्हणून सर्वांगीण आता आपलं काम आहे की चेतनेच्या विकासाला महत्व देणं, आणि विहंगम टेक्नॉलॉजिस्टिक संस्था हेच करत आहे आणि आपण सर्वजण रेग्युलर साधक हेच करत आहोत. तर आज हे जे पुस्तक आहे खूप महत्वाचं आहे. तर मॅडम सुरू करू शकता तुम्ही, श्रद्धा मॅडम.
हो. प्रथमतः सर्वांना भावपूर्ण नमस्कार.
काम करताना विविध प्रकारच्या
ब्रह्मांडीय ऊर्जेला नमस्कार. गुरुजनांना नमस्कार.
टेलिव्हिजनवर हे वेगळं.
मंगल मॅडम, तुमचे खूप खूप आभार, तुम्ही ही संधी मला दिली. Vihangam techno holistic organisation and community यांचे धन्यवाद आणि ग्रुप एनर्जीचे धन्यवाद. आपण हे पुस्तक सुरुवात करत आहोत. प्रथमतः मी तुम्हाला या पुस्तकाचे कव्हर दाखवत आहे. हे असं नाही दिसणार. chetanashakti म्हणून हे चित्र पहा सर्वांनी.
या चित्रामधून आपल्याला काय दिसत आहे? या चित्रात जे दाखवलेलं आहे हे सर्वांनी पहा आणि नंतर सांगा की कुणाकुणाला या चित्रामध्ये काय काय दिसतंय. ठीक आहे. आता त्या पुस्तकाचे नाव आहे chetanashakti आणि हे पुस्तक आहे सरश्रींचे.
एक मिनिट मॅडम, हे पुस्तक कोणीतरी परत टाका आणि ग्रुपवर लिहा तुम्हाला काय काय दिसतंय ते, मग आपल्याला बघता येईल.
खूप सुंदर. हो, ग्रुपवर.
हा, ज्ञानबोध गंगा ज्ञान कोणीतरी टाका फोटो.
हो, ग्रुपवरती मी याचा फोटो टाकते.
तुम्ही कंटिन्यू ठेवा मॅडम, सुलक्षणा मॅडम टाकतील.
हा, हो चालेल.
आणि
हो चालेल.
मेन आपल्याला फ्लायर आहे, तुम्ही टाकलं तर चालेल, मग ज्ञानबोधला टाकून द्या. आणि लोकांनी सर्वांनी तुम्ही त्या बोध ग्रुपवर टाका तुम्हाला काय दिसते, म्हणजे आपल्याला कसं आपण चेतना म्हणजे काय हे तर कळेलच, आणि कशी वेगळी वेगळी स्तर आहेत, सगळं वेगळं वेगळं कसं दिसतंय हे पण कळेल आपल्याला.
तर आपल्या सर्वांना माहिती आहे की चेतनेचे आपले 7 स्तर आहेत. तर प्रत्येकाची, जसं आपण पाहतो आजूबाजूला आपल्या दगड आहेत, माती आहे, आपलं निसर्ग आहे, झाडं, पक्षी, हे प्रत्येक जण, प्रत्येकाला एक एक चेतना असते. मनुष्याला सगळ्यात जास्त चेतना असते. मनुष्याचा चेतनेचा स्तर सगळ्यात जास्त असतो. तर पहिल्या स्तरामध्ये आपल्याला येतात ते कसं असतं, दगड असतात, त्यांना चेतना नसते. म्हणजे काय, तर त्यांचा स्तर निम्न असतो. म्हणजे कसे त्याच्यामध्ये विचार करत नाहीत ते, विचार करण्याची त्यांच्यात प्रवृत्ती नसते. मग जे विचार करत नाहीत, विचारहीनता असते त्यांना, त्यांचं चेतना नसते. म्हणजे चैतन्य आणि चेतना ह्याच्यामध्ये फरक आहे. चैतन्य तुमच्या शरीरातलं जे चैतन्य असतं ते म्हणजे तुम्ही विचार करण्याची वृत्ती वगैरे त्याप्रमाणे सगळं असतंय. तर तुमची चेतना जेवढी उच्च असते त्याप्रमाणे तुम्ही विचार करता. दुसरा स्तर काय, तर प्राणी पक्षी, समुद्री प्राणी, म्हणजे जे काही निसर्गातले प्राणी पक्षी आहेत ते. तिसऱ्या स्तरामध्ये आपण काय करतो, तर काहीतरी मार्गाने विकास करायचा असतो, म्हणजे अजून काम पूर्ण झालेले नाहीये, अशा पद्धतीने आपण विचार करतो. म्हणजे प्रत्येक वेळेस आपण आपली चेतना डाऊन करतो. जसं आपला विचार असतो, ज्या पद्धतीने आपण विचार करतो त्या पद्धतीने आपली चेतना वाढत असते. सतत आपण चांगले विचार करत राहिले की आपली चेतना हायर लेवलला पोहोचत राहते. चौथ्या स्तरामध्ये काय असतं की बाबा कुठल्याही समस्येचे कारण काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो. त्या समस्येला अडकून राहत नाही माणूस, तर त्या समस्येचं कारण काय हे शोधण्याचा जो विचार करतो आणि त्याच्यातून पॉझिटिव्ह विचार करून निर्णय क्षमता वाढवतो. तो चौथा स्तर असतो. पाचव्या स्तरामधले लोक कसे असतात, आपले दोष जाणून घेतात आणि काही असू देत, दुःख असू देत, काय असू देत, त्याच्यावरती ते विचार करून प्रतिकूल परिस्थितीला सामोरं जाण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे इतरांना काही दुःख होणार नाही ना ह्याचा विचार करतात. तर एखादा आपण पेपर वाचतो, बॉम्बस्फोट वगैरे असे निगेटिव्ह घटना आपण त्याच्यामध्ये वाचत असतो. तर जे घडलं ते घडू दे. जसं आपण अटॅक्स बघितले काश्मीरमध्ये झालेले आहेत सगळे, आपण त्याच्यासाठी काय करतोय, वाईट वाटतं आपल्याला, म्हणजे काय तर भावना आपण तयार होती त्याच्या मागे. आपण त्या गोष्टींना तिथे आपण व्हायब्रेशन देतो, लव्ह लाईट पाठवतो. म्हणजे काय करतोय की आपण आपल्यातली चेतना वाढवण्याचा प्रयत्न करतो. सहाव्या स्तरावरचे लोक कसे असतात की इतरांच्या समस्या सोडवण्याचा ते प्रयत्न करत असतात. इतरांचं दुःख आपण स्वतः म्हणजे परोपकार, मॅडम नेहमी सांगतात परोपकार करा, दान धर्म करा, ह्याच्यामुळे आपली chetanashakti वाढते. आपण आपल्यातली chetanashakti वाढवण्यासाठी इतरांचा प्रथमतः विचार केला पाहिजे. दुसऱ्यांसाठी काहीतरी करण्याचा सतत प्रयत्न, सतत विचार करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण आपली चेतना ही जास्त प्रमाणात वाढवतो.
ऐका.
फक्त स्वतःचा सेल्फ विचार हा कधीच चांगला नाहीये. जितका आपण दुसऱ्यांसाठी करू, परोपकार करू, तेवढे.
ऐका. तुम्ही करा.
चुकून तुम्हाला सुद्धा झालं, परत करा अनम्यूट. सगळ्यांनी माईक बंद ठेवा, काय त्रास होतोय? माईक ऑन नका ठेवू. हा.
आणि सातव्या स्तरावरची म्हणजे एक अस्तित्वाची जाणीव असते, म्हणजे मी शरीर नाही, फक्त एक चेतना आहे, ही जाणीव म्हणजे सातवा स्तर आणि तो उच्च स्तर. अशा प्रकारे आपले हे चेतनाचे स्तर असतात. त्याचप्रमाणे मॅडम सांगतात की आपले चेतनेचे स्तर, इथेरिक बॉडी म्हणजे आपलं स्थूल शरीर, physical body, etheric body, astral body, mental body, spiritual, cosmic body, आणि हे सगळे 7 स्तरच आहेत. आणि जसजसं आणि हे जे स्तर आहेत ना ते तुमच्या प्रत्येक चक्राशी रिलेटेड आहेत. फिजिकल बॉडी आपल्या मुलाधार चक्राशी रिलेटेड आहे. असे प्रत्येक बॉडीचा जो स्तर असतो तो प्रत्येक चक्राशी कनेक्ट आहे. जसजसे तुमची चेतना वाढेल तस तसे ते चक्र ऍक्टिव्हेट पण होत जातात. तुम्ही विचार कशा पद्धतीने करता या पद्धतीने तुमची चेतना ठरते. चला आता आपण ह्या पुस्तकाबद्दल जाणून घेऊया. या पुस्तकामध्ये छोट्या छोट्या कथा दिलेल्या आहेत आणि उदाहरणादाखल तुम्ही तुमचे चेतना कशी वाढवावी हे सांगितलेलं आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही विचार करत आहात याच्यामध्ये हे सांगितलेलं आहे. तर प्रथमतः आपल्याला हे माहितीच आहे की सिकंदर हा भारत भ्रमणासाठी भारतात आलेला होता. त्यावेळेस त्यांना एक साधू भेटतात आणि चंद्रभान नावाचा एक साधू असतो, त्यांना ते भेटतात आणि ते लाकूड कापत असतात आणि शेजारी चुलीवर जेवण बनवत असतात. तर ते आपले विचारतात की तुम्ही हे काय करत आहात, कशाला एवढे कष्ट घेत आहात, जर माझ्याबरोबर आलात तर तुमची मेहनत वाचेल आणि कुठलेही कष्ट करण्याची गरज देखील तुम्हाला भासणार नाही. तर ते फक्त साधू त्यांना एवढंच म्हणतात की या गोष्टीसाठी जो मनुष्य आत्मनिर्भर आहे, जो मनुष्य आंतरिकदृष्ट्या आत्मनिर्भर आहे, त्याला कोणापुढेही हात पसरावे लागत नाही, कोणावरही अवलंबून राहावे लागत नाही. म्हणजे आज सिकंदर हा एवढा मोठा राजा असून सुद्धा, म्हणजे तो माणूस आला तिथे आणि त्यांनी त्या साधूंना स्वतःहून मागणी केली की असं, पण तरी सुद्धा न घाबरता त्यांनी स्पष्टपणे अशा पद्धतीने उत्तर दिलं. तर ते म्हणाले, सिकंदर म्हणाले की मी कोण आहे तुम्ही जाणत नाहीये, जर मी ठरवलं तर मी खूप काही करू शकतो, की जसं हे लाकूड कापतंय ना तसं शरीर देखील कापलं जाईल, अशा पद्धतीने सांगतात. पण मग ते काय म्हणतात साधू की जर या शरीर, माझं जर शरीर कापल्यानंतर हे जर उपयोगी ठरेल तर ते चांगलं आहे. म्हणजे मृत्यूनंतर शरीराची उपयुक्तता कशी वाढेल हे तो जाणत होता. म्हणजे ऍक्च्युली शरीर हे नाहीच असं समजूनच ते राहत होते. मग ज्यावेळेस माणूस जन्म घेतो आणि जन्म घेतल्यानंतर मृत्यूनंतर, जन्म घेतल्यावर त्यांना शरीर प्राप्त होतं आणि त्याच्यानंतर आपल्याला मृत्यू मिळतो. मृत्यूनंतर ह्या शरीराचा काही एक उपयोग होत नाही. त्याच्यामुळे आज सिकंदरला हे समजतं की ज्यासाठी त्यांनी आयुष्यभर युद्ध केले, लढले, जगज्जेता बनले, सगळी धनदौलत, मान सन्मान, साम्राज्य हे सगळे इथून इथेच सोडून जायचंय. रिकाम्या हाताने आलो आणि जातानाही रिकामेच जायचं आहे. म्हणजे त्या साधूंनी त्यांना जीवनाचं अस्तित्व, वास्तवता दाखवली की त्यांनी पण ते योग्य वेळ जाणून घेतलं. त्याप्रमाणे प्रामाणिकपणे मनन केलं. आयुष्यात प्रथमच खरी धनसंपदा प्राप्त केली होती, ती म्हणजे चेतना. चेतना ही सर्वोच्च दौलत, याला chetanashakti, समज, बोध, विवेक आणि सत्यज्ञानही संबोधलं जाऊ शकतं. याच चेतनाशक्तीच्या प्रकाशात आपण सर्वजण सामावलेलो आहोत. आपण जे चित्र पाहतोय ते कोणत्या दृष्टिकोनातून पाहतोय किंवा कुठलीही परिस्थिती ही कुठल्या पद्धतीने त्याच्यावर विचार करतो, पाहतो एखादी गोष्ट, तर त्याच्यावरती आपल्या मनावर काय परिणाम होतात ही आपली चेतना ठरवते. आपली जशी चेतना असते तशाच गोष्टी आपल्या ध्यान क्षेत्रात येतात, तशीच माणसे आकर्षित होतात. तुमची जशी चेतना आहे तशीच माणसे तुमच्याकडे आकर्षित होते, त्याच विचाराची माणसे तुमच्या जवळपास राहणार. चेतनेचा स्तर जर निम्न असेल तर सभोवतालच्या सर्व गोष्टी आपल्याला तशाच दिसू लागतात. त्याच्या उलट जर चेतना उच्च असेल तर सगळ्या गोष्टी सकारात्मक भासतात. आणि आपल्या भौतिक जगातील धनसंपत्तीला महत्व द्यायचं आहे की अंतर्यामी दडलेल्या खजिन्याला, म्हणजे आपली चेतना हीच आपली खरी धनसंपदा आहे. तर त्यावरती आपल्याला विचार करायचा आहे की हे ज्ञान खूप कमी लोक जाणतात, ते भरकटत जातात. भौतिक संपत्तीच सगळं काही आहे, आपल्या भौतिक दुनियेलाच सगळं आपलं काही मानलं जातं. माझा मुलगा, माझे मिस्टर, माझे घर, माझं सगळं संसार ह्याच्यामध्ये गुरफटून जातात आणि स्वत्वाला विसरून जातात. अमृता मॅडमनी घेतलेला सोल लव हा त्यावरच एक हे होता की त्याच्यामध्ये आपण स्वतःवर प्रेम केलं पाहिजे, स्वतःची चेतना आपण वाढवली पाहिजे, हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. मॅडमनी खूप सुंदर प्रकारे ते आपल्याला सांगितलेलं आहे. पैसा कसा कमवायचा, त्याचा विनियोग कसा करायचा, खर्च कसा करायचा हे सगळेजण जाणतात. पण सर्वोच्च दौलत चेतना ही वृद्धिंगत करायची, तिचा स्तर कायम उच्च कसा ठेवायचा हे खूप कमी लोक जाणतात. तर तुम्हाला ह्या पुस्तकातून त्याचा फक्त मार्गदर्शन देण्याचं कार्य sarshriंनी केलेलं आहे आणि ते आता आपण ओळखून घेऊया. तर chetanashaktiची ओळख. आता ह्याच्यामध्ये छोट्या छोट्या, जसं मी तुम्हाला सांगितलं, कथा सांगितल्या आहेत, तशा कथा रूपामध्ये मी तुम्हाला आता हे सांगत आहे. एक माणूस असतो, सरोवराच्या काठावर बसून तो निसर्ग सौंदर्याचा आनंद घेत असतो आणि त्याच्यामध्ये भरपूर असे कमळे असतात. तर एक व्यक्ती येतो आणि तिथे त्या कमळांच्या त्या तलावामध्ये जातो. बूट भले मोठे घातलेले असतात, शिकारी असतो तो, तो तिथे जातो आणि तिथे बूट वगैरे त्याचे तो त्या कमळाची ती फुलं तुडवतो आणि ती बूट वगैरे ते धुवून तो तिथून निघून जातो. तर दुसरीकडे पाहून म्हणजे तो सरोवरावर बसलेला मनुष्य हे सगळं पाहत असतो दुरून. मग तोही पाण्यात उतरतो आणि कमळाचं फुल तोडण्यासाठी तो हात पुढे करतो. तर मग त्याच्यातून एक देवी प्रगट होते आणि ती त्याला सांगते, थांब, ही फुलं तोडू नकोस आणि सरोवराचं सौंदर्य नष्ट होईल. तर त्याला ते आश्चर्य वाटतं की आता जो गृहस्थ येऊन शिकारी येऊन गेला त्याला तर ती देवीनं काही बोलली नाही आणि मला हे कसं काय. तर मग ती देवी त्याला तो प्रश्न विचार पडतो आणि तो त्या देवीला असा प्रश्न विचारतो की असं का बरं?
तर ही एक कल्पना, ही एक काल्पनिक कथा आहे, पण सांगायचं तात्पर्य त्याच्यामध्ये हे आहे की ती देवी काय सांगते की एखाद्या जीवाची हत्या करणं म्हणजे विशेष गोष्ट नाही, मग तो फुलांची काळजी कशी बरं घेईल? दुःख समजू शकण्या एवढी चेतना त्याच्यात नाहीये आणि तो असंवेदनशील आहे. त्याला ही गोष्ट सांगून काही उपयोग होणार नाहीये. जो समजू शकेल त्याला सांगितलं जातं. तुझी चेतना त्याच्यापेक्षा निश्चितच उच्च आहे. तू इतरांचं दुःख जाणू शकतोस म्हणून तुला हे सांगते. ही एक कथा काल्पनिक आहे. त्याच्यामध्ये सांगायचं असं आहे की ज्याच्या चेतनेचा स्तर निम्न असतो त्याच्या जीवनात प्रेम, करुणा, दया, संवेदनशीलता, इतरांच्या भावना जपणं इत्यादी गोष्टी नसतात. त्याच्या ठाई कठोरता जास्त असते. या उलट जो मनुष्य काही मर्यादापर्यंत योग्य अयोग्य जाणू शकतो तो जागृत असतो, म्हणजेच त्याच्या चेतनेचा स्तर त्या शिकाऱ्यापेक्षा उच्च असतो. उच्च चेतना असलेला मनुष्य संवेदनशील असतो. चांगलं, वाईट, अयोग्य यातला फरक ओळखून सूक्ष्म गोष्टी समजू शकतो. त्याला दुसऱ्या व्यक्तींची लहानशी क्रिया त्याचं दुःख कळतं. एवढंच नव्हे तर तो निर्जीव वस्तूंची सुद्धा काळजी घेतो, कुणाच्या भावनाही दुखवत नाही. म्हणजे याचाच अर्थ की आपण इतरांच्या भावना जपतो आणि आपलं जे अनाहत चक्र आहे, हार्ट चक्र आहे, भावना, तिथे प्रेम जागृत करतोय आपण, लव्ह लाईट पाठवतोय सगळ्यांना. तर हे तुमची चेतना वाढवण्याचा, म्हणजे आपण सगळेजण चेतना वाढवण्याचं काम करतोय. म्हणून आज जे पृथ्वीवरती चालू आहे त्या प्रत्येकाला आज रोज प्रार्थना करतो आपण, ध्यानामध्ये प्रार्थना करतो की सगळ्यांचं व्यवस्थित होऊ देत, सगळीकडे सुंदर पृथ्वीचं आपण आज एक स्वप्न पाहतोय. आणि हेच हायर चेतनेला जाण्याचं एक प्रयास आहे. सजीव असो निर्जीव, प्रत्येकालाही चेतना असते. निर्जीव वस्तू, झाडाझुडपात, पशूंमध्ये चेतनेचा स्तर निम्न परंतु स्थिर असतो. या सर्वांच्या तुलनेत माणसाची chetanashakti उच्च असते. त्याच्या चेतनेचा स्तर नेहमी कमी जास्त होत राहतो. म्हणजेच कमी जास्त केव्हा होतो की एखादी वाईट घटना घडली, आपण पेपर वाचतो, त्याच्यामध्ये वाईट घटना घडली, काही बघतोय आपण, तर आपल्याला वाईट वाटतं, तेव्हा आपण लोअर एनर्जीमध्ये जातो. भय, लज्जा, गिल्ट वाटणे ही सगळ्यात खालची चेतना होते. आणि नेहमी अबंडन्स मध्ये राहणे, प्रेमामध्ये राहणे, आनंद ह्याच्यामध्ये राहणे म्हणजे चेतनेचा स्तर वाढतो. आपण विचार करायचा की आपण कुठल्या गोष्टीला आपण कसे प्रतिसाद देत आहोत, आपलं मन काय म्हणत आहे. नेहमी अवेअरनेस मध्ये, मॅडम नेहमी सांगत असतात की आपल्याला अवेअरनेस मध्ये राहायचंय. तर अवेअरनेस म्हणजे काय? शिवस्वरोदय शास्त्र हे जे आपण शिकतोय त्याच्यामध्ये अवेअरनेस सांगितलेलं आहे की आपण प्रत्येक वेळेस आपल्या नाड्यां इडा नाडी, पिंगळा नाडी ह्याच्यावरती सतत लक्ष द्यायचंय की तुमची नाडी कोणती चालू, म्हणजे काय आपल्याला अवेअरनेस मध्ये, आणि अवेअरनेसमुळे आपण आपली चेतना वाढवतोय, तर ती वाढवायची आहे आपल्याला. तर ह्याच्यामध्ये तेच सांगितलंय की प्रत्येकाला कमी जास्त चेतनेचा स्तर असतो. जसे निर्जीव प्राणी निर्जीव आहेत, प्राणी आहेत, वस्तू आहेत, सगळ्या पशु आहेत, ह्याच्यामध्ये निम्न आहेत परंतु स्थिर आहेत, त्यांच्यात कमी जास्त. आणि माणसांमध्ये सगळ्यात उच्च म्हणून मनुष्य ईश्वरीय अवस्थेत पोहोचू शकतो. आपण दत्त आणि दुर्गा संवाद हे या लेखनामध्ये आपण संवाद या पुस्तक वाचनामध्ये आपण हा प्रश्न वनिता मॅडमनी विचारलेला आहे की मनुष्य हा ईश्वर बनू शकतो का? तर त्याच्यामध्ये दत्तावधूतांनी उदाहरण स्पष्ट सांगितलेलं आहे की मनुष्याचा जन्मच हा ईश्वर बनण्यासाठी झालेला आहे. याचाच अर्थ क्रिएटर, म्हणजे आपण क्रिएटर स्वतः, म्हणजे मनुष्य ईश्वरी अवस्थेत पोहोचू शकतो. आणि जर आपण निम्न स्तराला राहिलो तर त्याचा आपण स्वतः पशुत्वापर्यंत स्वतःला नेतो, म्हणजे चेतनेचा स्तर वाढतो तसतशी माणसाची विवेक बुद्धी, समज आणि दृष्टिकोन बदलत जातो. आत्मज्ञान, स्वबोध जागृत व्हायला सुरुवात होते. त्याचं खरं स्वरूप ओळखायला लागतो. सर्वोच्च चेतनेमुळे तो साकल्याने म्हणजे संपूर्ण ज्ञानासह जीवनाकडे पाहू लागतो. आता चेतनेचे भिन्न भिन्न स्तर असतात, त्याप्रमाणे एक सांगितलेलं आहे की एका घरात पार्टी सुरू असते आणि एक खेळ ठेवला जातो. म्हणजे त्याच्यामध्ये काय असतं, पूर्ण अंधार केलेला असतो आणि प्रत्येकाला जाऊन त्या अंधारा कोठडीमध्ये जाऊन पाहायचं असतं की काय दिसतंय. तर एक मनुष्य जातो, त्याला काही तिथं काहीच दिसत नाही. दुसरा जातो तर तिथं स्पष्ट काही दिसत नाही. तिसरा जातो तो म्हणतो एक काहीतरी बॅग ठेवलेली आहे. चौथा जातो म्हणतो मला तिथे मेणबत्ती, म्हणजे चौथा मनुष्य खोलीत मेणबत्ती घेऊन जातो आणि तिथे त्याचा थोडासा प्रकाश जास्त असल्याने तो तिथे म्हणतो की एक तिथे मुलगा बसलेला आहे. पाचवा टॉर्च घेऊन जातो, म्हणतो तिथे टेडी बेअर ठेवलेला आहे. सहावा मनुष्य जातो, इमर्जन्सी लाईट घेऊन जातो, तर तिथे म्हणतो टेडी बेअर नसून त्याच्या आकाराचा केक सजवून ठेवला आहे. <clears throat> सातवा मनुष्य खोलीतला दिवा लावूनच आत प्रवेश करतो. तो बाहेर येऊन सांगतो खोलीत टेडी बेअरच्या केकमध्ये आरसा लावलाय, त्यावर प्रकाश पडल्याने आरशात माझं स्वतःचं दर्शन झालं. याशिवाय तिथे काही मेणबत्त्या तसेच भेटवस्तू ठेवलेल्या आहेत. असं वाटतं जणू कुणाचा तरी वाढदिवस साजरा करण्याची संपूर्ण तयारी केलेली आहे. म्हणजे या उदाहरणात काय सांगितलंय की खोली एकच गोष्ट आहे, पण तिला पाहणाऱ्यांची समज वेगळी वेगळी आहे. म्हणूनच त्यांनी पाहिलेल्या गोष्टीत फरक आढळतो. म्हणजेच उजेड चेतनेचं आणि खोली जीवनाचं आणि मध्ये ठेवलेल्या वस्तू घटनांचं प्रतीक आहे. जो लख उजेडात पाहतो त्याला खोलीतील संपूर्ण सत्य समजू शकते.
याचप्रमाणे चेतनेचा स्तर भिन्न भिन्न असल्याने एकच घटना वेगळ्या दृष्टीने पाहिली जाते. ज्याला जसं दिसतं तो तेच सत्य समजून जीवन जगतो. त्याची चेतना उच्च आहे, तोच संपूर्ण समंजसपणे पूर्ण आकलनासह जीवनातील घटना पाहू शकतो. <clears throat> आता अचैतन्याकडून चैतन्याच्या आपण सातव्या टप्प्याकडे. एक व्यक्ती आहे चेतन पारेख म्हणून ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे, तर ते घर पाहत असतात. तर त्यांना एक बिल्डिंगमध्ये पृथ्वी निवास म्हणून नावाची बिल्डिंग असते, 7 मजली इमारत आहे. तर त्या इमारतीमध्ये त्यांना एक घर रिकामा आहे असं समजतं. मग त्यासाठी ते तिथे जातात. मग त्यामध्ये ते प्रत्येक मजल्यावरती जातात. आता प्रत्येक मजला म्हणजे चेतनेचा प्रत्येक स्तर. तर चेतन प्रत्येक मजला पाहून घर निवडण्याची सूचना त्याला आवडते. म्हणजे त्याला सांगतात की बाबा तुम्ही बघा जिथे तुम्हाला आवडतंय राहायला, पहिल्या मजल्यावर, दुसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या, असे 7 मजली इमारत, मग तुम्हाला त्यापैकी कुठल्या मजल्यावर राहायला आवडतं ते तुम्ही डिसाईड करा, असं त्यांना सांगितलं जातं. ते जातात, पहिल्या मजल्यावर जातात. <clears throat> तिथलं वातावरण त्यांना अतिशय निराशाजनक वाटतं. शेजारी परस्परांशी भांडत असतात, एकमेकांच्या मनामध्ये प्रेम भावना नसते, मुलं आपसात खेळण्याऐवजी मारामारी वगैरे करत असतात. आणि एवढ्यात त्यांचं लक्ष दरवाजाच्या नावाच्या पाटीकडे जातं. नाव वाचतात चेतन ओळखतात की अरे हा तर एक धूर्त व्यापारी आहे, स्वतःच्या फायद्यासाठी तो लोकांना लुबाडतो. म्हणजे तिथे त्या स्तरावरची लोक राहत असतात. इतक्या बाजूच्या घरातून पती पत्नीचा भांडणाचा आवाज ऐकू येतो की सामान आणायला सांगितलेलं असतं पतीला, पण ते विसरतात. त्याच्यामुळे तिथे भांडणं सुरू होतात आणि उणं धुणं काढत बसतात, एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत ते भांडणं सुरू होतात. म्हणजे पहिला मजला निम्नतम चेतनेचं प्रतीक आहे. म्हणजे चेतनेची तिथे कमतरता आहे, एकमेकांना समजून न घेणे. त्यावेळी मनुष्य काय करतो, त्याच्या वागण्याच्या आजूबाजूच्या लोकांच्या जीवनावर, मुख्य म्हणजे त्याच्या स्वतःच्या जीवनावर काय परिणाम होणार आहे त्याचं भानच नसतं. हे निम्न चेतनेचं प्रतीक आहे. मग चेतनेच्या या स्तरावर राहणारे लोक त्यांच्या कठोर वाणीनं आणि नकारात्मक शब्दांच्या वापरानं लोकांच्या भावना दुखवतात. जसे आपण इतरांना वाईट शब्दांनी बोलू, त्यांच्या भावना दुखवणार, त्यांचे व्हायब्रेशन्स तसे येणार आणि त्यांचे व्हायब्रेशन्स आपल्यापर्यंत पोहोचणार, आपली चेतना निम्न होऊन जाणार. त्यांना वाटतं ओरडून बोलल्यामुळे, क्रोध केल्यानेच कामं होतात आणि ते नेहमी दुःखी, निराश आणि क्रुद्ध राहतात.
हे सगळं चित्र पाहिल्यानंतर, <clears throat> पहिल्या मजल्यावरचं चित्र पाहिल्यावर चेतन अतिशय कष्टी झाला. त्याला आश्चर्य वाटलं, जगात असेही लोक आहेत ज्यांना एकमेकांच्या समस्या दुःख पाहून आनंद वाटतो. कुणी पडताना दिसला त्याला हसण्यासाठी लोक एकत्र जमतात. म्हणजे हे पहिल्या मजल्यावरचं त्यांना तिथलं वातावरण थोडंसं खराब वाटलं. पण चेतनला देखील कधी कधी तक्रार करायची सवय होती. त्याला वाटलं माझं जीवन यापेक्षा नक्कीच श्रेष्ठ आहे. त्यानंतर ते दुसऱ्या मजल्याकडे जाऊ लागले. तिथलं वातावरण पहिल्यापेक्षा थोडं चांगलं. त्या मजल्यावरचे लोक भांडत, पण राग शांत झाल्यावर माफी करा, माझी चूक असू शकते असं म्हणून एकमेकांची समजूत घालत. असे विचार चेतना वाढण्याची सुरुवात असते. तिथे पती पत्नी भांडत असत, पण त्यांना लगेच त्यांच्या चुकांची जाणीव व्हायची. भांडणाचं कारण शोधून ते भांडणाचं निवारण करत.